इंदापूर नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आता इंदापूर शहरातील आणि तालुक्यातील ऍक्टिव्ह महिला आहेत. दोन ऍक्टिव्ह महिला म्हणजे अंकिता भाभी आणि सारिका मामी यांनी उडी घेतलेली आणि सकाळी साडेसात पासून दत्तनगर एरिया जो आहे प्रभाग क्रमांक एकचा त्यांनी पिंजून काढलेला आहे. आणि आम्ही त्या महिलांना आणि इतर ज्या महिला आहेत कार्यकर्ते त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करू. खास महिलांसाठी आपण हा हा एपिसोड ठेवलेला आहे. महिलांनाही बोलतं करू आणि इतर लोकांनाही करू, परंतु महिलांनी आज दिव दिवसाची सुरुवात जी आहे दत्तनगर मधून केली. कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळालेला आहे, काय त्यांच्या त्यांच्या त्यांना लोक म्हणली, आणखी पुढे काय करायचं सगळं आपण अं, विचारून घेऊ. सर्वात प्रथम आहे ते अं, सारिका मामी, नवीन ओळख करून द्यायची गरज नाही. कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या पत्नी जे सकाळी साडेसात वाजल्यापासून अं, या ठिकाणी काम कामाला चालू केलं, प्रचाराला चालू केलं. मामी, साडेसात वाजल्यापासून तुम्ही दत्तनगर एरिया पिंजून काढलाय, कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळाला?
आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार एकवीस उभा आहेत. नगरसेवक म्हणून वीस, नगराध्यक्षला अ, भरतशेठ शहा असे उमेदवार आहेत. तर अ, मी आज दत्तनगरमध्ये फिरले तर मला बराच प्रतिसाद मिळाला लोकांचा. आणि मेन म्हणजे आज अ, नगर नगराध्यक्ष म्हणून भरतशेठ शहाच्या अंकिता भाभींचा आणि लोकांचा खूप म्हणजे ले अ, लेडीजचा अ, जवळचा मी असं संबंध पाहिला, कारण त्या खूप म्हणजे अ, प्रतिसाद देत होत्या. तर मला फार छान वाटले इथं अ, इथे फिरून. आणि मला असं वाटतंय की अ, म- पूर्ण अ, मामांनी जो इंदापूर तालुक्यात जो अ, अ, इंदापूर शहरात जो विकास केलाय तो अजून पण मा आत्ता जे केलाय त्याच्या अजून पण जास्त विकास मामा करणार आहेत. आम्ही विकासावर मत मागतोय. तर आम्हाला अजून पण इंदापूर शहरात बरेच अ, आता दत्तनगरमध्ये फिरलं, एक जण मला म्हटलं आमचा रोडचा जरा प्रॉब्लेम आहे थोडासा. तर आम्ही म्हटलं की अ, माझ्याबरोबर जो मुलगा आला होता त्याला म्हटलं एक फोटो काढ आणि आपण मामांना दाखवू. तर त्यांना मी म्हटलं की मी तो रोड पण अ, मामांना सांगते करायला, राहिला असेल चुकून, पण अजून पण इथून पुढे जरी राहिले असले कामं तरी मी मामांच्या कानावर घालून ते आणि भरत शेठ शहाच्या अ, आणि अंकिता भाभींनी पण केलेले आहेत पहिले कामं मामांच्या माध्यमातून. तर आदरणीय दादांच्या ह्याच्यातून अ, जे इथे कामे झालेत, अ, जे पहिलं शहर होतं आत्ताचं प- शहर आणि पहिल्या शहरात मी दोन हजार चौदाला पण ह्या शहरात फिरलेले आहे, तर खूप फरक जाणवतोय मला. तर अ, अजून पण इथून पुढे पण आम्ही अ, शहर सुधरवू आणि अ, जास्त अजून विकास करू.
माजी नगराध्यक्ष अंकिता भाभी आहेत. भाभी, काय सांगायला? हाय व्होल्टेज आहे आता हे हे हाय व्होल्टेज आहे, बरोबर?
नमस्कार.
ह्या ह्या हाय व्होल्टेज प्रचारामध्ये कशा प्रकारचा रिस्पॉन्स आहे आणि लोकांना काय अपेक्षित आहे आणखी अगदी थोडक्यात सांगा.
नमस्कार. आपण प्रभाग एक मधून फिरत आहोत. व नगराध्यक्षाचे उमेदवार भरत शहा अ, वाघताई आणि मखरे भाऊ इथले उमेदवार आहेत. सगळ्यांना एकच सांगेल की सगळ्यांनी या तिघांनाही म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे वीस आणि एक एकवीस नगराध्यक्ष यांना सगळ्यांनी निवडून आणायचं आहे. मागच्या पाच वर्षात आपण जी कामं केलेली आहेत ती तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहेत. ही कामं माननीय दत्तात्रय भरणे आणि अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहेत. आमच्याकडनं काही कामं राहिलेली असेल पण ते सुद्धा त्याला एक कारण आहे की त्या पिरियडमध्ये कोरोना आला होता, त्यामुळं ही कामं राहिलेली आहेत. पण आम्ही असं नक्कीच तुम्हाला आश्वासन देतो की जी कामं राहिलेली आहेत ती भरत भाऊ आणि जे वीस उमेदवार आहेत आणि अ, भरणे मामा आणि अजितदादा यांच्या माध्यमातून आपण नक्कीच अ, ती कामं करून घेऊ. आम्ही इथे सकाळपासून फिरत आहोत. सकाळचा रिस अ, सकाळी जे इथले उमेदवार आहेत, जे इंदापूरकरचे आम्ही पहिल्यापासून ज्यांना आपले कुटुंब मानत आहोत, त्यांनी सगळ्यांनी छान रिस्पॉन्स असा दिलेला आहे. सगळ्यांचं एकच मत आहे की तुम्ही भाभी किंवा अ, भरतभाई, अ, भरणे मामा, दादा यांच्या माध्यमातून जी कामं केली, जो विकास केला आहे तो अजून भरभरून जोमाने आम्ही विकास करू. सगळ्यांचं एकच मत आहे, घड्याळ घड्याळ घड्याळ.
चला, इंदापूर इंदापूर आता तुम्ही इंदापूरच्या बाहेर आहेत, खरंच इंदापूरचा विकास झाल्यासारखा वाटतोय का? अगदी थोडक्यात सांगा.
अं, खरं अं, बघायला गेलं तर अगदी लहान पोरापासून ते म्हाताऱ्या माणसापर्यंत विचारलं आणि जर उघड्या डोळ्यांनी पाहिलं तर इंदापूरचा विकास भरभरून झालेला आहे. आणि भविष्यात सुद्धा मामांच्या माध्यमातून मामा प्लस भरत शहा हे जे समीकरण राहणार आहे हे खरंच महाराष्ट्राच्या इतिहासात नक्कीच काहीतरी अ, उज्ज्वल ठरणार आहे अशी मी ग्वाही देते. आणि आज आम्ही एक नंबरमध्ये फिरतोय, सुनीताताई वाघ असतील, मखरे अ, भैया असतील, तर यांचा आम्हाला विकास काय केला सांगायची गरज नाहीये. समोरून आम्हाला खूप असा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे.
चला, आपण आहे ना मुद्दा म्हणून उमेदवार दाखवू बघा. आता उमेदवार अ, जे आहेत, तुम्ही सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, चिन्ह सांगा.
नमस्कार, माझं नाव सुनीता अरविंद वाघ. मी प्रभाग एक मध्ये उभी राहिलेली आहे.
काय करताल आव्हान मतदारांना आव्हान करा.
सर्वांगीण प्रभाग एक क्रमांक वॉर्ड सगळ्यांना एकच सांगू इच्छिते की अं, घड्याळ चिन्हावर शिक्का मारा आणि सर्वांगीण उप विकास मी करेन.
चला, युवकांना संधी दिली बघा, एक युवक म्हणून उमेदवार म्हणून कसं कसं बघताय याकडे आणि काय लोकांकडून रिस्पॉन्स येतोय?
नमस्कार, मी उमेश मकरे, प्रभाग क्रमांक एक म्हणून उमेदवार म्हणून अ, इच- अ, जाहीर झालेला आहे. तर अ, शिक्षण लोकांना नोकरी नाहीत, पोरं श- अ, बे बेरोजगार आहेत.
हम्म, हम्म,
त्या उद्देशाने आपण अ, युवकांना कुठेतरी संधी देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हम्म. हम्म, हम्म. बर बर युवकांना संधी देण्याचा प्रयत्न करत प्रशांत दादा, चला, महिनाभरापासून तुम्ही आता हे सगळं चालवताय, काय बघताय ह्या राजकारणाकडे?
हा.
हाय व्होल्टेज ड्रामा आहे आणि खरंच विकास झालाय का?
ही लढाई विकासाची लढाई आहे. केलेल्या कामावर आम्ही बोलतोय. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, वीर श्री मालोजीराजे भोसलेंच्या बलिदानाने पवित्र झालेल्या, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीने घडलेल्या आणि वाढलेल्या या ऐतिहासिक इंदापूर नगरीची, इंद्रेश्वर नगरीची ही एक ऐतिहासिक लढाई ठरणार आहे. एकवीस शून्य असा रिझल्ट आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अ, अजितदादा आणि आमचे आराध्य आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांना इंदापूरचे भरतभाऊ म्हणले जातं, त्या भरतभाऊच्या आणि शहा परिवाराच्या मार्गदर्शनाखाली, घड्याळाच्या नेतृत्वाखाली वीस उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे भरतभाऊ हे निवडून येणार आहेत. आपण बघतोय की या ठिकाणी मातृतत्व रस्त्यावर आलेलं आहे. आमच्या आदरणीय सारिका मामी असतील किंवा अंकिता भाभी असतील, इंदापूरमध्ये महिला राज आहे. महिलांचं मतदान पाचशेहून अधिक आहे आणि ह्या महिला या आमच्या मातृतत्वाकडे बघून एक हाती घड्याळाकडे सत्ता देतील यात कुठलीही शंका नाही. कारण आपल्याला भ्रष्टाचार मुक्त, पावती मुक्त, जातीयवाद दहशतवाद मुक्त इंदापूर करायचंय. एक शांत, सुंदर आणि स्वच्छ इंदापूर आपल्याला करायचंय. अंकिता भाभीच्या माध्यमातून आपण बघितलं की ज्या इंदापुरात पाहुणे रावळे यायची लाज वाटत होती, आम्हाला सांगायला लाज वाटत होती, त्या इंदापुरात दाखवायला काय आहे? त्या इंदापुरात आज भार्गवराव तलाव असेल, आपली मालोजीराजांची गडी असेल. आणि आवर्जून उल्लेख करतो की मामांनी मालोजीराजांच्या गडीबरोबर ऐतिहासिक चांदशावली दर्गा, जे छत्रपती शिवरायांचे आराध्य, त्यांचाही त्या ठिकाणी निधी टाकला आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची आपली जी संस्कृती आहे, आपले जे संस्कार आहेत, इंदापुरातील जो भाईचारा आहे तो जपण्याचा अतिशय जाणीवपूर्वक प्रयत्न मामांनी केला. आणि माझं सर्वांना आव्हान आहे की तुम्हीही कुठल्याही भूलतापांना, आमिषाला आणि दमदाटीला भिवू नका. इथं भरतभाईंचं राज्य येणार आहे, कारण म्हणतात की हे भरताचं राज्य आहे. भरताने राम वनवासात गेल्यानंतर रामाच्या पादुका गादीवर ठेवल्या आणि प्रभुरामाचं राज्य केलं. जनता जनार्दनच आमचा प्रभू रामचंद्र आहे आणि भरतभाऊ हे आमचे भरताचं राज्य या ठिकाणी आणतील आणि भरतभूमी आहे, त्यामुळं ही भारतभूमी आहे. इंदापुरात भरताचं राज्य येणार आहे, यात कुठलीही तिळमात्र शंका नाही.
तुम्ही म्हणताय भरताचं राज्य येणार आहे, ठीक आहे, परंतु आता जर पुढे बघितलं तर तीन शक्ती एकवटलेल्या आहेत, याचा कुठं परिणाम होईल असं वाटतंय का?
ज्या शक्तीला मागच्या अं, चार सहा महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी आपण धूळ चारली, गेल्या तेवीस तारखेला मामांनी गुलाल घेतला होता आणि आम्ही जल्लोष केला होता, तेच होणार आहे. मला वाटतं की कदाचित आम्ही भोगलंय, तुलाही भोगायचंय, म्हणून कदाचित या दोन शक्तींनी मिळून आदरणीय या नेतृत्वांना पराभवाची संधी द्यायचा म्हणून हे तिन्ही परत एकत्र आलेत आणि त्यांना पण आनंद लाभू दे की पराभव झाल्यानंतर काय वाटतं, म्हणून कदाचित त्या नेतृत्वाच्या पाठीमागे ह्या दोन शक्ती थांबलेल्या असतील.
या प्रभागाचे माजी नगराध्य न- नगरसेवक अनिकेत दादा आहेत. अनिकेत दादा, आता तुमच्या आई उभा आहेत. येणाऱ्या काळामध्ये निवडून आल्यानंतर जी पेंडिंग कामं असतील तर ती पूर्ण होतील का, याची खात्री काय देतात?
शंभर टक्के, एकशे दोन टक्के आम्ही खात्री देतो की मामांच्या माध्यमातून, भरत भाऊंच्या माध्यमातून, या सर्व नगरसेवकांच्या माध्यमातून जग जनता जनतेच्या मार्गदर्शनाखाली सर्व कामं शंभर टक्के मार्गी लावू. आता जो प्रश्न आहे ड्रेनेजचा असेल, लाईटचा असेल किंवा अन्य काही प्रश्न असेल, हॉस्पिटल हॉस्पिटलचे काही शंका असेल, आता आमच्या राधिका सेवाच्या माध्यमातून तुम्हाला अ, कोरोना काळात भरपूर अशी मदत केली आहे नागरिकांना. ज्यावेळेस कोणी माणूस बाहेर नव्हतं त्यावेळेस आम्ही बाहेर होतो. आता जे नगरसेवक उभे राहिले त्यांना घरातून बाहेर पडायचं माहीत नाही की जनतेच्या ज्या अ, गरजा आहेत त्या पण म- अजिबात माहीत नाहीत. त्यामुळे नुसतं आश्वासन अ, करून आश्वासन देऊन नागरिकांना भूलथापांना बळी पडू नये आणि जी अ, सत्य आहे ते सत्य नागरिकांना माहीतच आहे कुणी काय केलं. त्यामुळं नागरिक हे विजयाचा मतदानरूपी कौल आशीर्वाद देऊन आम्हाला सर्वांना निश्चितच विजय करतील.
चला, विजय करतील असं सांगतायत.
धन्यवाद.
आता दोन दोन स्टार प्रचारक असं म्हणता येईल, महिला स्टार प्रचारक. विजयाची किती खात्री आहे एका शब्दात सांगायचं?
एकशे एक टक्का.
मला एकशे एक टक्का विजयाची खात्री आहे.
एकशे एक टक्का पूर्ण कॉन्फिडन्स आहे.
पूर्ण कॉन्फिडन्स आहे, एकशे एक टक्का.
बघा, दोघींचा अंदाज आहे. दो- मी तीन तारखेला तुमच्या दोघींकडे येणार आहे. काय सांगा?
गुलाल आपलाच उधळणार आहे, गुलाल आपलाच उधळणार आहे.
चला, गुलाला आपलाच उदाहरणा उधळणार आहे असं अं, अंकिता भाभी सांगतायत. सारिका भाभींनी सकाळी साडेसात वाजल्यापासून या सर्व प्रचाराची धुरा हाती घेऊन या ठिकाणी दत्तनगर पिंजून काढलेलं. येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे घडामोडी घडणार आहेत यासाठी थोडा वाट पाहावी लागणार आहे. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, इंदापूर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दत्ता मामा भरणे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.